आता एक मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेचा आता तिजोरीवर मोठा भार झालाय. त्यामुळे ऐन सणासुदीच्या तोंडावर सरकारी कर्मचाऱ्यांना बोनस सोडा साधा पगार सुद्धा मिळेल का, असा सवाल खासदार संजय राऊतांनी उपस्थित केलाय. तर लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील तिजोरीवर हा मोठा खरं तर ताण आला आहे, असा दावा संजय राऊतांनी केलाय.
कर्मचाऱ्यांचे पगार यापुढे होतील की नाही सरकारी, अशी चिंता सगळ्यांना वाटते आहे. अनेक ज्या सरकारी संस्था आहेत, होमगार्ड असतील बरं का, पोलीस दल असेल, त्यांनाही भविष्यात पगार मिळतील की नाही लाडक्या बहीण योजनेमुळे, अशी भीती आता व्यक्त होते आहे. कारण निवडणुकीसाठी लाडक्या बहिणींची मतं मिळावीत यासाठी सर्व निधी हा त्या योजनेकडे वळवलेला आहे. कर्मचाऱ्यांचे पगार यापुढे होतील की नाही.
राऊतांनी खरं तर हा मोठा दावा केलेला आहे. राज्याच्या तिजोरीवर, राज्य सरकारच्या आर्थिक तिजोरीवर आता भार पडलेला आहे लाडकी बहीण योजनेचा आणि त्या संदर्भात आता सरकारकडून काय उत्तर येतं ते.